जनता विद्यालयात राज्यस्तरीय रंगसंपदा चित्रकला रंगभरण स्पर्धेचे आयोजन. महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित जनता विद्यालय मानूर येथे संस्थेच्या विश्वस्त व मथुरा वुमन वेलफेअर ट्रस्टच्या अध्यक्ष संपदा दिदी प्रशांत हिरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विद्यालयांमध्ये 12 सप्टेंबर गुरुवार रोजी राज्यस्तरीय रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थ्यांचा शिक्षणाबरोबरच सर्वांगीण विकास व्हावा व सर्व कलागुणांना वाव मिळावा म्हणून राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेऊन अनोखा प्रतिसाद दिलाय. ही स्पर्धा तीन गटात घेण्यात आली. इयत्ता पहिली ते चौथी, इयत्ता पाचवी ते आठवी, इयत्ता नववी ते 10वी. प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास रुपये 5001, द्वितीयास 3001, तर तृतीय येणाऱ्यास 1501, उत्तेजनार्थ 501 रुपये व सर्वांना प्रमाणपत्र अशा पद्धतीची स्पर्धेची बक्षिसे असून स्पर्धेसाठी विद्यालयातील कला शिक्षक श्रीमती सोनल वाघ यांनी विशेष नियोजन करून परीक्षा यशस्वीपणे पार पडली. या रंगभरण स्पर्धेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी सहकार्य केले. रंगभरण स्पर्धा यशस्वी होण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक RM Pawar, उपमुख्याध्यापक PU Jadhav, पर्यवेक्षिका श्रीमती देवरे यांनी विशेष असे मार्गदर्शन केले. तर रंगभरण स्पर्धेवेळी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी शिस्तबद्ध पद्धतीने नियोजन करून स्पर्धा यशस्वी पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.